दुसऱ्या आजीने शिकवलं ना तुला? दुसऱ्या आजीने काय शिकवलं?
आई मी लावते ना पप्पाला.
आणि पुन्हा एक कोणचं शिकवलं ग?
आई मी लावते.
तो आजीला उठणं लाव, आजीला उठणं लाव.
आजी इकडे मी उठणं लावते.
मला नको आहे.
ते उठणं उठणं
दिवाळीला उठणं लावत असतात.
दिवाळी उठणं ना आवाज ना.
नको आहे मला.
इकडं कॅमेरा हवा कॅमेरा
तू तर म्हणे 12 वाजेला. कोणी
तर
काऊन?
गेली. आता आईला जायचं, नानाला जायचं.
नाही हो. राग येतो की मी काय केलं एवढं.
वैष्णवी, तुला काय प्रॉब्लेम आहे?
बोलण्याचं एवढं कामच नाही पडत ना.
त्याच्या संग काय बोलता रे?
काऊन काऊन घरातल्या माणसाला बा मग खायला आजीला रोज जायचं, त्यांना विचारा मग तुला.
नाही मग काय बोलता? कामाशी काम बोलायचं. हा,
तर नमस्कार, स्वागत आहे आपल्या वैशू सुदर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आई आज काय
आज आता पहिले आंघोळ म्हणते, अंग हे लावायचं, उठणे गिटणे, फराळ पाणी करायचं, सुरुवात फराळाला.
तुम्ही कसे विसरले रे मला उठणं लावायचं आज?
नाही आता तू उठतच नाही लवकर. मी करून ठेवलं कालपासून उठणं.
आता आंघोळीला येणं होतं, आई वैष्णवीनं पाणी टाकलं होतं आंघोळीला.
तिला काय ध्यान न घ्या.
हा
थंड जे गरमच नाही झालं पाणी. मी म्हणलं दाखवा तुम्हाला गरम झालं.
दे
ते बघा
हात दे ना.
आई लावतीये उठणं.
सानू, ए सानू, पप्पाला काय लावायला चल पटकन.
आज पहिली आंघोळ आहे ना. आणि माझ्या फॅमिलीकडून तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण आता दिवाळीचं झालं सुरू आजपासून, नाही का?
हा, कालपासूनच झालं तसं.
हा काल नाही मग तसं मग परवापासूनच ना ते.
हा हो.
पण आता ती पहिली आंघोळ हे ते सगळं आज आता आजपासून सुरू झालं ना.
हा,
आता दिदी यायला लागली तिकडून उठणं लावण्यासाठी. हे बघा आली. आणि आमची बाई आहे ना कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा.
आई कशी काय काय लावले पप्पाला?
मेकअप करून
पप्पाला तिला केलं घाण वाटत.
उठणं लावतीये ना, उठणं तू लावलं का हिला लावलं का रे?
हा,
हा काऊन नाही लावलं? वैष्णवी इकडे तू सकाळपासून नुसतं देवाच्या पुढं जाऊन बसलेली, हिला उठणं का नाही लावलं?
आता तिचं करू म्हणलं, उठण्याचं करायचंय उद्या. साबण ते सगळं एका ताटात काढायचं.
उद्या आमुषा आहे, आज रविवार आहे.
हे पसारा
आज
काय करते पप्पाला?
नाही घरात केलं नाही ना.
काय लावली?
मी उठणार लावायला पप्पाला.
उठणं लावायली ना ती.
आता दुसरी
माझा पप्पा
हा
तिसरी आंघोळ.
येत वाट काय
उठणं आहे ना ते उठणं.
तू लाव.
ना तुला ते पप्पाला तू
हा तू लाव चल.
लाव ना, उठ ना.
तुला होता
तिला भीती वाटते, तिला नाही आवडत.
नाही ते घाण.
तू का नाही लावत?
काय लावलं नाही पप्पाला ते उठणं.
आणि ते गाणं म्हणून दाखव बरं, कोणतं गाणं येतं तुला?
हा, छोट
आजी
छोटूशी बावली तिची मोठी सावली, उभी राह.
ते म्हणून दाखव. उभा राहा. नाही तसंच म्हणून दाखव.
हा.
मन बाई.
म्हण.
छोटूशी भावली तिची मोठी सावली, चपटनाक बुडवती घारे डोळे फिरवती.
चल म्हण आता तू.
कोणा शिकवलं का तुला?
मी करते.
हा म्हण.
गाणं म्हण, गाणं म्हण, गाणं म्हण,
पप्पा पप्पा करते.
आधी गाणं म्हण ना, मग मी लावू देतो ना तुला. म्हण गाणं.
गाणं म्हण आधी. छोटूशी भावली
मी तिची आवली तिची मोठी चावली नता बुलती हाय पिलोती हाय पिलोती.
गारे डोळे, गारे डोळे फिरवती.
हे बघा रोज एक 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 नवीन काय म्हणताय याला, कविता आहे का?
आई मी
असंच गाणं आहे लहान लेकरायची.
कोणी शिकवलं तिला?
पप्पा लावते मी
दुसऱ्या आजीन शिकवलं ना तुला? दुसऱ्या आजीन काय शिकवलं?
आई मी आई मी लावते ना पप्पाला.
आणि पुन्हा एक कोणचं शिकवलं ग?
तो आजीला उठणं लाव, आजीला उठणं लाव.
आई मी लावते. आजी इकडे मी उठणं लावते.
आ मला नको आहे.
ते उठणे उठणं
दिवाळीला उठणं लावत असतात.
दिवाळी उठत ना आवाज ना.
नको आहे मला.
आई पप्पा लावते पप्पा दी
आणि पप्पाला
उभी राह, पाटील लाव त्याच्या.
पाठीला लाव.
तो बनेल काढायच्या.
म्हणेल नाही का आडी.
बाकी
ए
ए माया
नाही पप्पाच्या.
माझ्या माझ्या माझ्या.
पप्पा कुठे पप्पा?
हा मग आजी काय चाललं?
काय करायचं माग काय काम आहे?
हा काहीच काम नाही का?
काय बाबा चाल खरंच आज मला म्हणायचं, मला पाहायला नाही.
चला ना वावरात. आजीला वावरात न्यायचं का पम्या? ए
दुपारून खरंच नाही कसं केलं तर पाहायला.
पुरी आल्यावर जाऊ एकदा गाडीत आपण सगळे.
तर तुम्हाला सांगतोय, आमच्या शेतात हे बाई इथं सगळं गर्दा होता ना, हे सगळा गर्दा निघाला. आपल्या इथं सगळं सोलारच्या प्लेट आणि ते ठेवलेलं होतं. आई झालं की नाही मोकळं? मी यांना म्हटलं होतं मी दिवाळीला तुम्हाला सगळं हे मोकळं करून देईल.
हो
तर काल आम्ही शेतात जाऊन लावलं सगळं. ओमभाऊच्या व्हिडिओमध्ये बघसाल तुम्ही. आणि आजी म्हणते आता वावरात यायचं आहे. कशाला आजी?
पायाला तुम्ही कमाई केली त्या पाहा वाटती.
आम्ही काय कमाई केली हो?
आता नवीन नवीन काही आणून लावायला लागले ना वावरात.
हा
ते भेटलं ते
दिदे, आईला आजीला घेऊन जायचं मग वावला?
जीवाला पाहा वाटत तुमचं,
हा जाऊ आजी मग.
तुम्हाला वाटत नाही का?
आम्हाला काहीच वाटत नाही.
आजी पण वाटायचा विषय नाही, तुम्हाला ते चालतंय ना सगळे ते सोयाबीनचे धसकट निघलेले.
हा जाता येईल मग पुरी आल्यावर एक दिवस गाडीत मोठे सगळे.
पोळ्याला जाईन ते पोळ्याला
हा
कधी येणार आहे पोरी?
पुरी आता नेता रोहिणा बाईला तर भाभीच्या दुसऱ्या दिवशी द्यायची, त्याचा सुतूक पडलंय.
दोन बाईला आणते दोन बाईला
नाही ना बाईला फोन लावला का तुम्ही?
आम्हा मोठ्या वेत नाही द्यायला त्या
कोणी? गोलूदादानं मोसंबीत नाही दिलं तुम्हाला?
जीवाला चांगलं वाटत करायला लागले तर.
पण तुम्ही ऐकत नाही ना. तुम्हाला नाटी आणली तर तुम्ही हे चिंध्या घालता.
आता फेकून देऊ का?
फेकून नका देऊ. फेकून बी दिलं काय आता ना, दोन तर नाट्या पाहिजे तुम्हाला, तीन जास्तीत जास्त.
दोन एक रोज एक घालायची, रोज एक धुण्यात आणि एक शिल्लकची आहे.
आहे ना मग आता.
हा मग आता त्यांना आजच दे.
आहे ना. अंगावरची नेसू नका म्हणा, 2-4 दिवस त्यांना सुधीची.
हा, आता आज त्यांना नवी देऊन टाका मग, जाऊ
दिली ना, दोन्ही दिल्या त्याच्यापाशी मी.
नाही तर धुवून दिल्या का
हा.
आजी? आता त्या नव्याने असाल तेवढं ऐका.
नव्याच आहेत आता दोन्ही.
आता सणासुदीचं कसं आहे माहिती आहे का, जर असं ऐकलं पाहिजे.
त्या दोन्ही
आणि आता तुम्हाला सांगतोय, 3 दिवस एकमेकीचे वाद किंवा एकमेकीला व्यवस्थित बोलणं मला ते दिसलं पाहिजे. वैष्णवी,
ते हे कुठं?
आणि तुम्हाला बी आजी जे दिलंय ना,
मला राग येतो कशाचा?
तुम्हाला
थांब थांब ना जरा.
मला मोकळं कोणी बोलतच नाही.
कोण
कोणीच नाही.
कसं बोलत नाही?
तुमच्या बिगर कोणी दोघी सासूला बोलत नाही.
व्यवस्थित बोलत नाही ना? हा, हे मी मान्य करतो. धसकून भसकून बोलतात.
दोघं बाप लेक बोलतात तशा त्या बोलत नाहीत. मला मला राग येतो की मी काय केलं एवढं.
वैष्णवी, तुला काय प्रॉब्लेम आहे? वैष्णवी, तुला काय प्रॉब्लेम आहे?
बोलण्याचं एवढं कामच नाही पडत ना.
त्याच्या संग काय बोलता?
काहून काहून घरातल्या माणसाला मग खायला आजीला रोज जायचं, त्यांना विचारा.
नाही, मग काय बोलता? कामाशी काम बोलायचं.
मग तुला ती जर बोलली नाही तर मग?
नाही, पण मग बोलायचं आता रोज काय बोलतो? कामाशी काम, जेवायला चला, चहा द्या.
तुला नाही सांगायला मी, तिचं काम आहे, तो तो ठीक आहे, तो झालाय आता, पण तिचं काम आहे जाऊन बळजबरी त्यांनी शिवाय बी दिल्या तुम्हाला जर तरी पण तर प्रेमान जाऊन विचारा तुम्हाला काय खायचं, काय नाश्त्याला द्यायचं, चहा द्यायचा नाही. एक सांगायला लागलो मी, एक सांगायला लागलो.
शाका येड्या वाकड्या कशा देऊ?
हा ना, पण या म्हणत्या काय विचारायचं, काय बोलायचं. तर आता नाश्त्याचं याचं त्याचं रोज वैष्णवीचं काम आहे विचारायचं. तो बोलायचं काम नाही पडत म्हणल्यावर घरात राहते का घराच्या बाहेर राहते तू? हा, त्या हिला सांभाळत नाही का त्या? तुला सांभाळत्या का आजी? तू आजीला सांभाळते का?
ती डसती, मुंडकी गाल धरी ती, मग का मी तिला लोटून देते?
तिला फटके दिले पाहिजे आजी, नाही का दीदी? मला फटके देत जा म्हणा.
जीवाला नवं लागत माया.
पण तुम्ही आता तुम्हाला किती दिवस झाले मी नाठी नवीन असं, मग तुम्ही ऐकायला का? मग मला राग येत नसेल का?
हा, येतो ना.
आई गोळ्या काय करतो?
ए, शांत.
गोल्या नाही दिदी ते.
दादा म्हणते.
दादा म्हणना.
गुलू दादा. आई आई
धुवून टाका.
दोन टाकलेल्या आहे त्या.
गुलू दादा काय करतो?
एक नाटी धुवून टाका.
आई ए आई, गुलू दादा.
मला नेसू नाही कोरी
आता मी नेसली न ती नेल्या.
आजी आईना नेसली, त्याच्यानंतर तिचं धुणं केलं, नंतर तुम्हाला दिली. आता आज ती नेसा.
ते पाहिले नाही का कालच?
त्यांचं नाही लक्षात राहिलं. पमे काय करायला उठणं लावती का?
हे पहा, आता शिकणे ते पहायचे चुट्टी ती.
पायाला लय चट्टे पडलेले.
मला लाव.
नाही.
काहून ग?
तू जा तिकडं जा.
कुठं जाऊ?
तिकडं.
जाऊ आवरा.
हा.
येऊ नको माया माग, मांडीवर माया येऊ नको तू आणि मला बोलू नको.
पिलू पिलू.
कुठे पिलं? काय म्हणतो तुला?
नाही.
बोलू नको म्हणते मला. तर हे बघा अशा प्रकारचे आज काय करायचं आहे आज फराळाचं गिराळाचं काय आहे.
आई
आणि तुम्हाला सांगतो हा व्हिडिओ माझा आहे आणि याच्यानंतरचा जो फराळाचा राहणार आहे तो वैष्णवीचा राहणार आहे.
उठ नाही का?
पद्धतशीर असा व्हिडिओ घेणार आहे ती, काय केलं काय नाही, कसं करणार आहे, काय किती टाकणार आहे आई, पद्धतशीर तुम्ही आता दोघे
पप्पा लावले.
आणि तो तिच्या मोबाईलमध्ये जास्त हे नाही काय, ती म्हणते नेटच राहीना.
ना.
तुम्ही पैसे टाकले काय?
पैसे काय टाकले कमी, ते जास्त मोबाईल पाहायला लागला, गोल्या पाहत असन ती पाहत असन.
बापा काहीच नाही पाहिलं, पानच नाही होत, काहीच नाही.
ती म्हणते पैसे पोरायच्या आता द्यायचाच नाही आता.
सकट पाहिलं काल लगेच 50%.
1.5 GB तर येणार आहे, मग 1.5 GBचं तेवढंच येणार वैष्णवी.
आणि तो इतकं टाकून
तिचं कशाला भांग मोडायला लागला,
आणि कशाला भांग मोडायचा तिचा?
घालून देईन टाका.
आहा, काय बोलायचं लक्ष ना, असं बेकारी पाय ऐकतच नाही ते.
मा
तिचं जे तू कशाला मोडायला लागला तू?
मला पण.
गोल्या गोल्या ना असं बोलायलाच लय लावतो बरोबर मग.
तू जाय बाहेर जाय ना खेळायला, पोरं नाही का तुला
हा,
तुला उठणं लावलं का?
खेळायला बाहेर?
त्याला लावलं काल, त्याला नव्हतं लावायचं आज, ते नको म्हणला,
काहून नाही लावलं रे गोल्या?
ते मला मला जीवाला येतात.
नको म्हणते
काल लावलं तर आज
कोणाला?
रोज नको म्हणे, 2-4 दिवस.
तर आज फराळाचा हे विषय आणि फटाके गिटाके काही आणायचे नाही दीदीला, नाही का? का आणायचे?
मला आण, मला मला आण.
टाके आणायला.
आणायचे आजीलाच आणतो, जाऊ दे.
नाही, तुला नाही आणायचे, तुला नाही आणायचे फटाके.
आजी वावला दा.
किती आणायचे तुला?
लय मोठे आणायचे म्हणून.
किती आणायचे पम्या?
इतके आणायचे सानू इकडे बघ.
ते गोलू झाले चालू द्या खायला.
तर घर सगळं आमचं आज मोकळं झालं बघा, सगळं व्यवस्थित असं पसारा बसायला ते नेलं तर.
हो रे बाबा,
बसा बसाला.
तर चला आता बाकीचं मी तुम्हाला दाखवतोय आज नाश्त्याचं गिष्ट्याचं काय, वैष्णवी काय करायली आणि याच्यानंतर फराळाचं आहे आज दिवसभर, तर ते काय काय करणार आहे काय काय नाही हे
इकडे एक खुर्ची लावून
पोरी आल्यावर
हा दिवस
सगळं तुम्हाला.
नेसीन का मग?
हा मी सगळ्याला नेईन तुम्हाला वावरात, पूर्ण एक दिवस आपण वावरात जेवण बिवण सगळं तिकडंच नाही का, मस्त पार्टी करू वावरातच.
सगळं करून जाऊ. हा
वावर पार्टी.
पण ते हरभरे पेरले नसतात तेव्हा.
हा, असलं बी तर काय होतं, लिंबाखाली किती राहणार तर पेरायला लागला काय ते आता.
तर चालतंय, चला मी भेटतो लगेच थोड्या वेळात तुम्हाला. काढ व्हिडिओ, बोल. राम राम. हा
आता तिथून मी उचलले नाही, काहीच नाही झालं, वेळेस नव्हते.
भाऊ का
मम्मी इला झालंय इकडं कॅमेरा हवा कॅमेरा.
बराच उशीर झाला. तू तर म्हणे 12 वाजेला. इकडे कोणी
त्याला
कहून?
आता आईला जायचं, नानाला जायचं पुण्याला.
हो का?
आता तिला आईला जायचं, आता तानूला जायचं, आता इथून जायचं.
हा.
आई आई गेली आता.
हो का?
काय करायली सानू दीदी? काय करायली तू? काय करायली? नाश्ता केला का?
काय काय?
आता आई इकडे, देवण इकडे, हे गोलू इकडे, हे आई इकडे,
हा. हो. हा.
व्हिडिओ गेली.
तान इकडे, इकडे नता इकडे तू. आता आई इकडे तू. आई ए आई
आवडलेलं आहे माझं. नाही,
नाही हो.
इकडे आहे आई, तीन पप्पा इकडे, माता इकडे, कॅमेरा.
माझं सॉक्स सापडायला लागले यार. कालच अंजली सॉक्स गायब केली.
आता त्या आजी इकडे आणि आजी
हा
आ
हा
न्यायला जायचं का धान्याला?
कुठं? कशाला?
त्या पंढरपुराला
हा.
पंढरपुराला जायचं बा.
त्या आईला नेऊन द्या ना आईला.
काय? आईला कुठं नेऊ?
आ
कुठं नेऊ?
हाय बापा हाय.
त्या पुण्याला.
पुण्याला जायचं.
मला तू आई कॅमेरा लावून.
आणि ते लहान लहान दुसरे कुठे टाकले
मी काल काढले ना डायरेक्ट.
कोण कोण जायचं पुण्याला?
घरात?
कोण कोण जायचं नाही त्या आईला कॅमेरा घेऊन बोलायचं. त्या माथेला आईला पुण्याला जायचं.
कोणत्या म्हातारीला?
तिने आईला गेलं तुम्ही खेता ज्ञाना आजीला बता तुम्ही. आजी तिने दिली ना तुमच्या आपोला ना त्या आजीला म्हणा ना ना तिला नेली
काय
आजीला पुलं नऊला त्या आईला. इकडे बोल, इकडे इकडे.
किती दिवस घालायचे हे
येऊ का?
2-4 दिवस घालायचं.
दिवाळीचा सण.
रोज घालत नाही.
आता ना तुमच्या बाईला आजच्या मध्ये जायचं, ते नेले नेत नाही तुम्ही. त्या मथेला त्या आईला मना मथे नेऊन दिले काऊन इलो मध्ये त्या आईला त्या
कोणती बाई? मै बाई.
दे आता.
मथेला न कोणाला नाही.
दाखव आता मी घे. तर हे बघा, अशी व्हिडिओ करते स्वतःच्या हातानं. व्हिडिओ कसा वाटला ना कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि स्वतः कॅमेरा हातात घेऊन अशी व्हिडिओ करते, आजीला बोलती, आजीसोबत बडबड करते, पुण्याला जायचं का पंढरपूरला जायचं का, काय करते?
मी करते, मी करते.
हां, झाला ना तर बस झाला ना व्हिडिओ.
दे
हा, हे आता मम्मी सोबत करा तू. वैष्णवी तिला द्या मोबाईल, मग ती व्हिडिओ करा, डसायचं नाही पम्या.
मम्मी.
हे बघा, अशा प्रकारे व्हिडिओ करायचं शिकली आहे. इथं अभ्यास करत होती. हे बघा, इथं पेन घेतला, एक दोन लिहिले.
इकडं पाय ना.
ओय, आजीला 1 2 शिकव.
ए पप्पा, आजी किती येते होते.
हा, आजीला 1 2 शिकव बरं.
1 1 2 2 3 3
1 1 2 C C.
हा, शिकव शिकव आजी म्हणाव येतं तिला म्हण.
ये.
ए.
1 2 शिकव ना. हे ए डसून.
शी म्हणायला
1 2 शिकव ना.
सानू, तुला येते ना म्हणणं मग.
अशी.
1 2 3.
2 3
मन पूर्ण, मन पूर्ण.
पूर्ण म्हण ना, पूर्ण म्हण ना दीदी.
1 2
1
पूर्ण मान, पूर्ण मान.
1 2.
1
तिला हसू यायलं तेव्हा.
असं नको द्यायला येतं.
ती अशी बडबड करते. 1 2 शिकवते आजीला, आजीसोबत खेळती. आजीनं आज पण नाटी घातलेली नाहीये नवी. आंघोळ झाली का आजी?
त्याला बसायचं.
आंघोळ झाली का?
टेबल आणि तिकडे हिरवं.
1
1 1
1 2
ते हिरवं घे, ते बसायचं पाटात.
3
ते हिरवं.
मन पूर्ण.
भांड्यापासून.
पुढं म्हण. ए, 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 ए.
1
काही म्हणू नको, म्हणत नाही तू पूर्ण काही नाही.
आणायला ना.
1 1 2.
1 2 3.